तर यवतमाळच्या उमरखेडचे भाजप आमदार किसन वानखेडे यांनी आज सहकुटुंब विधानभवनात प्रवेश केला. त्यांच्यासोबत त्यांचे आईवडील पारंपरिक वेशात आले होते. प्रथमच निवडून आलेले किसन वानखेडे यावेळी भावनिक झाले, तर त्यांच्या आईवडिलांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. चर्मकाराचा मुलगा आमदार झाला हे फार अभिमानास्पद आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विशाल पाटलांनी.
विधानसभाच्या विशेष अधिवेशनामध्ये अनेक आमदार हे स्वतःच्या सहकुटुंब विधानभवनात येत आहेत, विधानभवनाच्या पायऱ्यांना नतमस्तक होत आहेत. हा वेगळा अनुभव जो आहे हे अनेक आमदार घेताना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत किसन वानखेडे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ते सुद्धा पहिल्यांदाच आमदार झाले आहेत, सहकुटुंब, त्यांचे वडील असतील, मातोश्री असतील, सर्वच आलेले आहेत. किसनजी, काय प्रतिक्रिया आहे? कारण का जाताना तुम्ही नतमस्तक ह्या पायऱ्यांना झालात, कित्येक वर्षाचं स्वप्न असेल, मेहनत असेल आणि ती मेहनत फळाला आली आणि सहकुटुंब तुम्ही आलेलात.
अ, मी किसन वानखेडे. अ, शाळा शिकत असतानाच एक अ, मला प्रेरणा मिळाली की इतिहासामध्ये जेव्हा धड्यांची अ, पानं चाळत गेलो तेव्हा अ, माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचं नाव कुठे इतिहासात दिसत नव्हतं आणि इसवी सन पूर्व लोकांचे त्या ठिकाणी नावं राहायचे. माझ्या वडिलाच्या नंतर आजोबाचं नाव धारू आहे, परंतु त्याच्यानंतरचं नाव मलासुद्धा माहीत नव्हतं. पण इतिहासामध्ये ही नावं दिसायची. छत्रपती शिवाजी महाराज असो की ज्या ज्या महापुरुषांनी ह्या देशासाठी अ, कष्ट अ, केलेत किंवा बलिदान दिलं यांची नावं ह्या ठिकाणी नोंदल्या गेली. अ, ती प्रेरणा घेऊन मी वारंवार अ, समाजसेवेत राहिलो. मी अ, शासकीय नोकरीमध्ये होतो, परंतु माझं शासकीय नोकरीमध्ये मन रमलं नाही. अ, समाजसेवा करावी ही माझी प्रेरणा होती.
आई वडिलांशी बोलणार आहोत. पहिला तुम्ही मुलाला शिकवून अधिकारी बनवलात, आज मुलगा तुमचा आमदार झालेला आहात, स्वतःच्या डोळ्यानं आमदारकीची शपथ घेताना पाहिलंय, असं वाटलं? काय काय चित्र आलं सम?
चांगलं वाटलं, चांगलं वाटलं साहेब.
हां.
हो, मला काही एवढं सुधरत नाही बोलायचं.
हम्म.
चांगलं झालं, बरं झालं, बस, दुसरं काय.
हम्म. आमदार आमदारकीची शपथ घेताना काय वाटलं तुम्हाला? सगळे कष्ट
कष्ट केले पुष्कळ लहानपणी, कष्ट करून आपल्या मार्गाला लागले.
हम्म. हम्म. हम्म.
हो, बस.
खरं तर ह्यांचे अश्रू हे आनंदाचे आहेत, मुलग्याच्या मेहनतीचे हे सगळे अश्रू आहेत. काय वाटतं आई, आल्यानंतर मुंबईत आला असाल, हे सगळं विधानभवन परिसर वेगळा आहे. हा
आनंद वाटते. आमचा मुलगा मोठा झाल्यामुळं आमचा शांत मन झालेला आहे.
त्याने कष्ट केले आमच्या.
हा
कष्ट केलेले आहे त्यानं मुलानं आमच्या पुष्कळ ओम त्यानं भोगून घेतलं मात्र देवानं त्याला.
हा. तुमचं स्वप्न मुलानं पूर्ण केलं, मुलानं पाहिलेलं स्वप्न त्यांनी स्वतः पूर्ण केलं, काय वाटलं हे सगळं झालं?
आनंद वाटला, आनंद वाटला, आनंद वाटला.
हम्म. हा.
हो, आनंद वाटला, हो, आनंद वाटला.
हम्म.
हो.
खरं तर तुमचे आई वडील फार भारावलेले आहेत. हम्म.
अ, वडिलांचं वय ब्याण्णव आहे साधारणतः. ते नेहमी कष्ट करताना मी त्यांना बघितलेलं आहे.
माझं स्वप्न होतं की आईवडिलाला एक विशेष काहीतरी मी जीवनामध्ये दाखवायला पाहिजे, परंतु जेव्हा त्यांचं वय वाढत गेलं तेव्हा मी अस्वस्थ होतो की ही उमेदवारी मला मिळेल की नाही, परंतु त्यांनी असताना ही उमेदवारी मिळाली आणि मी जिंकून आलो. ह्यामध्ये माझं सर्वात जास्त
तुमच्या काय भावना आहेत? इतकं सगळं झाल्यानंतर आई बाबा त्यांच्या पारंपरिक वेशात या विधानभवनात आलात तुम्ही, आम्ही जातानाही तुम्हाला पाहिलं, तुम्ही नतमस्तक झालात, काय भावना आल्या इतकं सगळं झाल्यानंतर?
आई वडिलांना त्यांच्या पेहरावात बघणं हे मला खूप आवडते, कारण त्या पेहरावात राहून त्यांनी कष्ट केलेले आहेत, चोवीस तास कष्ट केले आहेत माझ्या वडिलांनी आणि त्यांचं जे कष्ट बघून मी वारंवार भारावून जातो. वास्तविक पाहता त्यांनी जीवनात कोणताही स्वतःसाठी शोक केला नाही, पण एवढं सांगतो की त्यांनी चर्मकार असून सुद्धा मला कधी पॉलिश करण्याचं काम कधी सांगितलं नाही, मला लेखणी दिली आणि समाजात जे काही चांगल्या गोष्टी आहेत त्या मी घेण्याचा निश्चित प्रयत्न केला. येणारा काळ उमरखेड विधानसभा मतदारसंघ नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रासाठी सुद्धा काम करण्यास मी इच्छुक आहे, देशासाठी सुद्धा करण्यास इच्छुक आहे. मला समाजाची सेवा करण्यात खूप आनंद मिळतो आणि दुसऱ्याचं सुख बघून मला आनंद मिळतो. वास्तविक पाहता मी नोकरीमध्ये असून सुद्धा मला आजपर्यंत स्वतःचं घर नाही किंवा मी ते बांधलेलं नाही, त्या घराचं मला कधी दुःख झालं नाही, पण दुसऱ्याच्या सुखात दुःखात अडचणीत जेव्हा मी जातो तो जो आनंद मिळतो माझा फार मोठा आनंद आहे. आणि आज आईवडिलांना ह्या ठिकाणी आणल्यानंतर मला सुद्धा खूप आनंद झाला.
किसन वानखेडे होते, ते स्व सहकुटुंब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे वडील ब्याण्णव वर्षाचे आहेत आणि काहीसे भावनिक क्षण आहेत, मात्र हा भावनिक क्षण हा एक अभिमान देणारा किंवा एक आनंदाचा क्षण जो आहे हा त्यांनी अनुभवलेला आहे. त्यामुळे किसन वानखेडेंचं संपूर्ण कुटुंब विधानभवन परिसरात आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव सह Vishal Patil, N D T V Marathi, Mumbai.